नमस्कार स्वामी भक्तांनो, तेवीस एप्रिल मंगळवारी हनुमान जयंती आहे. या दिवशी तुमच्या इच्छे इच्छापूर्तीसाठी करावयाचे काही उपाय बघणार आहोत. हनुमानाची पूजा कशी करावी हेही आपण आज बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघावा. हनुमान चालिसा हे एक अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे हे आपण जाणतोच. इच्छापूर्तीसाठी त्याचा उपयोग कधी आणि कसा करायचा त्याबद्दल नीट जाऊन जाणून घेऊयात. पवनसुत हनुमान हे प्रभू श्रीरामांचे निस्सीम भक्त आहेत. ते चिरंजीवी आहेत. एवढेच नाही तर ज्या रामभक्तांवर काही संकट येईल त्या संकटांच्या निवारणासाठी ते स्वतः धावून येतील हे त्यांनी श्रीरामांना वचनच दिले आहे. यासाठी संत तुलसीदास यांनी हनुमान चालिसाचे स्तोत्र लिहिले, जेणेकरून आपल्याला संकटाचा सामना करावाच लागू नये आणि करावा लागला तर हनुमान उपासना कामी येऊन त्या संकटांचे निवारण होईल, हा त्या स्तोत्र रचनेमागचा हेतू आहे. या स्तोत्राचा लाभ कसा करून घेता येईल हे आपण आज बघणार आहोत. हे उपाय तुम्ही नक्कीच व्हिडिओ स्किप न करता बघ बघा. हनुमान चालिसा ही केवळ मारुतीरायाची उपासना नाही, तर हे इच्छापूर्ती स्तोत्र आहे. जर तुम्ही देखील इच्छापूर्तीसाठी हे स्तोत्र म्हणण्याचा विचार करत असाल तर त्यासाठी पुढील नियमांचे पालन करा. हे उपाय केल्याने तुमच्या न तुमच्या नक्कीच इच्छापूर्ती होतील. नंबर एक, सदर उपक्रम मंगळवारपासून सुरू करावा. नंबर दोन, आपली इच्छा मनोमन हनुमंताला सांगावी. दुसऱ्याबद्दल वाईट चिंतन असल्यास ती इच्छा पूर्ण होत नाही. उत्कर्षाच्या हेतूने इच्छा प्रकट करावी. नंबर सहा नंबर तीन, हा उपक्रम ब्रह्ममुहूर्तावर पार पाडायचा असतो, म्हणून पहाटे चार ते सहाच्या दरम्यान उठून स्नान करून स्वच्छ जागा निवडावी. नंबर चार, हनुमंताची मूर्ती किंवा प्रतिमा मांडून त्याला फुलं वाहावीत आणि गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. नंबर पाच, शांत चित्ताने हनुमान चालिसा स्तोत्र पठण करावे.
नंबर सहा, इच्छापूर्तीसाठी हे स्तोत्र सलग अकरा दिवस अकरा वेळा म्हणावे. नंबर सात, स्तोत्र म्हणताना तुलसीदास ऐवजी स्वतःचे नाव घ्यावे. नंबर आठ, अकराव्या दिवशी अकरा वेळा हनुमान चालिसा म्हणून अकरा वेळा हनुमान चालिसा म्हणून झाल्यावर बजरंग बाण हे स्तोत्र म्हणावे, कारण त्या स्तोत्रानुसार हनुमंत इच्छापूर्तीसाठी स्वतः धावून येतील असा त्यांनी शब्द दिला आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, देवाकडे काही मागताना शक्यतो भौतिक सुखात न अडकता आध्यात्मिक आध्यात्मिक सुख मागण्याचा प्रयत्न करा. ते सुख चिरंतन टिकणारे आहे. तसेच दुसऱ्यांचे अहित चिंतू नका. हनुमंत तुमच्यावर रोष धरतील असे वागू नका. कालच्यापेक्षा आज आणि आजच्यापेक्षा उद्या आपले व्यक्तिमत्व कसे सुधारेल यासाठी प्रयत्न करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला सर्वात अगोदर व्हिडिओ बघता येईल. धन्यवाद.